उदास हताश व्हायचं काम नाही. असे म्हणतात की संघर्षानंतर सौभाग्याची प्राप्ती होत असते. आपला संघर्ष सुरू आहे, यानंतर निकट भविष्यामध्ये लवकरात लवकर आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होणार आहे. आपल्याकडे मोठे मोठे मार्गदर्शक आहे. हे जे अस्त्रशस्त्र आहे आमचे, हे अमरावतीला असतात. आम्ही इथे येतो, आपली बॅटरी चार्ज करून घेऊन जातो. बॅटरी डिस्चार्ज झाली की लगेच अमरावतीला या, डांगे साहेबांना भेटा, ठाकरे साहेबांना भेटा, आपल्या सर्वांचे आशीर्वाद घ्या आणि त्याप्रमाणे ते अस्त्रशस्त्र घेऊन पुढच्या लढा जे एक नेहमी देत आहे. मित्रांनो, परिस्थिती अशी आहे, जशा प्रकारे एखादा आपण विहीर खोदतो आणि विहीर खोदत खोदत असताना आपल्याला माहिती नसतं पाणी केव्हा लागेल. एखादी व्यक्ती डांगे साहेबांसारखा माणूस जेव्हा त्याच्यामध्ये कुदाळ मारतो, माहिती पडते का पाणी आलं. हे काय झालं? अशीच प्रकारची आपली परिस्थिती आहे. म्हणून मित्रांनो, आज आपण कमीत कमी वेळामध्ये इतके लवकर आपण सर्वजण एकत्रित झाले. आम्ही सर्वांच्या प्रती एकदा पुन्हा आपले सर्वांचे ऋणी आहे, सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो, आयोजकांच्या प्रती सुद्धा कृतज्ञता व्यक्त करतो. शॉर्टमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला काही समजून सांगायचे काही काम नाही. खरा शब्द चुकला माझ्या. ॲक्च्युअली जे वस्तुस्थिती आहे ते आपल्या समोर ठेवण्याचं माझं काम आहे, परम कर्तव्य समजतो. माननीय कमांडर साहेब अशोक राऊतच्या प्रती खरोखर आम्ही कृतज्ञ असलं पाहिजे सर्वजण. त्यांनी पूर्ण भारतभर लढा दिला आणि संघर्ष केला. डांगे साहेबांच्या सारखे लोक त्यांनी जोडले, आमच्यासारखे लहान मोठे लोक सुद्धा जोडले आणि आज अशी परिस्थिती आहे की सरकारशी टक्कर देण्याचं काम आपला संघटन करत आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, दोन तीन गोष्टी शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. लोक म्हणतात की का ह्या संघटनेशी जोडून घ्या, त्या संघटना जोडून घ्या. कमांडर साहेबांचे नेतृत्वामध्ये आपले सर्वांचे पूर्ण आणि पुरुषार्थने डांगे साहेबांची जी कलम आहे की नाही, इतकी चांगली चालते. जेव्हा आम्ही EPFOला जातो, त्यांची कॉलर टाईट होऊन जाते. ते जे कागदपत्र डांगे साहेब तयार करतात ते पाहिल्यानंतर ठाकरे साहेब त्यांचे लोक सांगतात का इतकी चांगली ड्राफ्टिंग. काही मागच्या वेळी जेव्हा आम्ही इन्स्पेक्शन फीचे बद्दल पत्र घेऊन गेलो तर EPFचे अधिकारी म्हणू लागले की ही माहिती तुमच्याकडे आली कुठून? हे तर आमच्या ऑफिसला सुद्धा उपलब्ध नाही. सरांच्या प्रती खरोखर मी कृतज्ञ आहो. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपली टीम अत्यंत चांगले प्रभावी रीतीने काम करत आहे. आता जे महत्वाची गोष्टी आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आजपर्यंत आपल्याला यश का भेटला नाही याच्या कारण मला जे जाणवते ते असं आहे की आपण सर्व प्रयत्न केले, सर्व प्रकारचे आंदोलन पण केले, रस्ता रोको आंदोलन असो, आमरण अनशन असो, सर्व प्रकारचे आंदोलन झालेले आहे. भिक्षा मागे आंदोलन असो, इतिहासमध्ये मी जाणार नाही.
आज जे चालू आहे त्याच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करतो. सर्वप्रथम हायर पेन्शन, जे महत्त्वाचे, आपले बहुतांश लोक हायर पेन्शन संबंधित आहे. म्हणून या ठिकाणी माझे विचार, माझी वस्तुस्थिती जी आहे, खरी वस्तुस्थिती तुम्हाला सांगायची प्रयत्न करतो. हायर पेन्शन तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपला हक्क होता, सर्वांना माहिती आहे. नंतर काय झालं त्याच्याकरता मी काही डिटेलमध्ये जाणार नाही. मात्र हायर पेन्शनचे बद्दल 4/11/2022चा जो निकाल होता, त्याच्यानंतर EPFOचे हायर पेन्शन द्यायची इच्छा कोणाची नव्हती. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, 20/12/2024ला ज्यावेळी पॉवर प्रेझेंटेशन झाला, त्यावेळी कमांडर साहेबांना श्रम मंत्री महोदयांनी स्पष्ट विचारला की तुम्ही हायर पेन्शन का म्हणून मागता? त्यांनी स्पष्ट सांगितलं की साहेब, आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमचे जे पदाधिकारी आहे, हायर पेन्शनचे सर्व पदाधिकारी आमचे हायर पेन्शनचे आहेत आणि मिनिमम पेन्शनवाले जे लोक आहेत त्यांना फॉलो करणारे लोक आहेत. त्याच्यामुळे हायर पेन्शन हे आम्ही 2017पासून सतत मागणी करत आहे. हायर पेन्शन, मिनिमम पेन्शन त्यांचा हक्क दोघांच्या मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा की हे हायर पेन्शनवाला आहे, मिनिमम पेन्शनवाला आहे, हा भेदभाव नाही. हायर पेन्शन तुम्हाला द्यावंच लागणार. त्यावेळी श्रम मंत्री महोदयाने, मी तुम्हाला सांगतो, परमात्मा साक्षी आहे, त्यांनी आपल्या अधिकारी लोकांना विचारला की हायर पेन्शनचे केसेस आम्ही केव्हापर्यंत सेटल करू शकतो? पहिली गोष्ट त्यांच्या समोर होतं की पैसा येणार कुठून? कमांडर साहेबांनी स्पष्ट सांगितलं की साहेब, हा जो हायर पेन्शनचा पैसा आहे, सुप्रीम कोर्टचा निकाल आहे. डांगे साहेबांना पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करून दिला होता. स्पष्ट म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये की हे पैसा सरकारने द्यावे, कारण का निकाल कुठला आहे? सुप्रीम कोर्टाचा. इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचे आहे. त्याच्यामुळे EPFOला किती फंड आहे, किती नाही, हा आमचा विषय नाही. म्हणून त्याच्यानंतर मिनिस्टर साहेबांनी स्पष्ट आदेश दिले की जितके केसेस आहे 31 मार्च 2025चे पूर्वी हे निघालेच पाहिजे. आणि तुम्हाला माहिती असेल की 20/12/2024ची मीटिंग झाल्यानंतर जी आपली पोस्ट आली होती, त्या पोस्टमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की असे असे दिशानिर्देश माननीय श्रम मंत्री महोदयाने दिलेले आहेत. त्याच्यानंतर याची सुरुवात झाली, एक ॲक्शन सुरू झाली आणि 17 जानेवारी 2025ला पहिला सर्क्युलर निघाला की हायर पेन्शनचे केसेस जे पडलेले आहे हे 31 मार्चपर्यंत काढण्याचा सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, असे दिशानिर्देश निघाले. 18 तारीखला एक दुर्भाग्यपूर्ण घटना अशी आली, जसं मागच्या वेळी तुम्हाला आठवत असेल की मागच्या वेळी इंटिरियम ॲडवायझरी निघाली होती आणि एक्झम्प्टेड ट्रस्टचे जे लोक आहेत त्यांना त्याच्यातून वंचित ठेवण्यात आलं होतं. तसेच 18 जानेवारी 2025ला EPFOने पुन्हा सर्क्युलर काढला की जे ट्रस्टचे नियमामध्ये जर हायर पेन्शनचा मुद्दा असेल तरच त्यांना पेन्शन भेटणार आणि तो पेन्शन भेटणार नाही. त्या सर्क्युलरच्या नंतर तुरंत कमांडर साहेबांच्या, डांगे साहेबांच्या बोलणं झालं आणि त्याचे त्या गोष्टीचे वस्तुस्थितीचे ज्याला म्हणतो सरकारच्या समोर ठेवण्यासाठी आम्ही कसे पात्र आहे या गोष्टीच्या बद्दल पाठपुरावा पूर्ण करण्यात आला आणि 23/5/2025ला पुन्हा सर्क्युलर निघाला की रिजेक्टेड केसेस जे आहे त्याचा मी पुनरावलोकन करणार आणि त्याची कारवाई सुरू आहे. आता राहिला EPFO आपला प्रश्न, त्याच्यासाठी पुन्हा सरने डांगे सरने जो पत्र लिहिला होता कमांडर साहेबांचे सांगितल्याप्रमाणे तो पत्र पुन्हा आपण देऊन आलो. त्या पत्रावर आम्हाला आश्वासन भेटलेलं आहे. आत्ता पुन्हा 19/6 2 19 नाही 24/6/2025 रोजी ॲडिशनल CPFC, दोन्ही ॲडिशनल CPFC होते, त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की मॅक्झिमम केसेस आम्ही केलेले आहे. EPFOने फक्त हा जो आपला MSCB ट्रस्टचा प्रश्न आहे, MSCBचे पुष्कळसे केस होते, बल्क क्वांटिटीमध्ये होते, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पुन्हा आम्ही त्याचा रिव्ह्यू घेतो. STचा जो प्रश्न आहे हायर पेन्शनच्या बद्दल, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ST महाराष्ट्रपुरता बोलतो, MSRTच्या जी केस आहे ते न्यायालयामध्ये सुरू आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी काही निर्णय घेऊ शकत नाही. म्हणजे सांगण्यात तात्पर्य असं आहे की आपल्याला MSCBचे जे आपले आपण सर्वजण आहे, मी सुद्धा त्याच्यामध्ये आहे, चांगल्या रीतीने व्यवस्थित आपला पाठपुरावा सुरू आहे आणि आम्हाला खात्री आहे तो सुद्धा प्रश्न मार्गी लागेल. जवळपास 98% केसेस जे आहे की नाही EPFO final केलेले आहे, फक्त आपल्यासारख्या लोकांचे काही लोकांचे केसेस आलेले आहे. ही आहे वस्तुस्थिती, ती आपल्या समोर मी सांगण्याचा प्रयत्न केला. आणखी एक गोष्ट आहे, 1/9/2014च्या पूर्वी जे लोक आहेत त्याच्यासाठी सुद्धा आपला संघटन संघर्ष करत आहे. प्रधानमंत्रीला पत्र लिहिलेलं आहे, आपली लीगल टीमने डांगे साहेबांनी पत्र लिहिलेलं आहे की याला नलिफाई करण्यासाठी, सुप्रीम कोर्टचे निर्णयाला नलिफाई करण्यासाठी पंतप्रधानाला अधिकार आहे, संसदेला अधिकार आहे, त्याचे पत्र लिहिण्यात आलं. त्याच्याकरता सुद्धा पाठपुरावा सुरू आहे. 1/9/2014ची अगोदरची असो की नंतरची असो, ही आमचा हक्क आहे. NAC आपल्याला सर्वांना आपल्या सर्वांचे पुन्हा आणि पुरुषार्थने कमांडर साहेबांच्या नेतृत्वामध्ये हाय पेन्शन सर्वांना मिळवून देणार आहे. याच्यामध्ये शंका कुशंका अजिबात मनात ठेवू नका. आणखी एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो, काही आपलेच लोक आहेत, आपल्याला असं वाटतं की आपल्याला BR 624 मिळाला पाहिजे, काय हरकत नाही, पण त्यांना असं वाटतं की हाय पेन्शन जर EPFOची मिळाली तर आमचा जो मामला आहे, आमचा जो विषय आहे तो काय म्हणतो आपण त्याला की तो थोडा शिथिल होईल, ज्याला म्हणतो आपण की तो कमी लेखला जाईल, असा प्रकारचा कुठलाही विषय नाही.
EPFOकडे आपण पैसे भरलेले आहे, पेन्शनचे वाढणे जे काही आहे आपलं सबस्क्रिप्शन भरलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्या सबस्क्रिप्शनच्या अगेन्स्टमध्ये चांगली पेन्शन मिळाली पाहिजे. मिनिमम असो की हायर असो, हा नंतरचा विषय आहे. त्याच्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहे. मिनिमम पेन्शन देणे किंवा हायर पेन्शन देणे हा EPFO संबंधित आहे. आणि BR 624 जो विषय ठाकरे साहेब, आपल्या सर्वांना माहिती आहे, मी तुम्हाला ज्ञान देत नाही इथे. तो स्टेट गव्हर्नमेंट किंवा आपल्या होल्डिंग कंपनी संबंधित विषय आहे. त्याच्याकरता दोन्ही एकमेकाला मिक्स करू नका. आपल्या माहितीसाठी सांगतो की राजस्थानमध्ये आपल्याच लोकांनी, NACच्या लोकांनी ओल्ड पेन्शनसाठी प्रयत्न केला. कारण काय की कंपनी हे जे बिजली बोर्डची कंपनी आहे हे त्याच्यात बसत नव्हते. त्यांनी चांगला संघर्ष केला आणि तो विषय मुख्यमंत्रीपर्यंत नेला आणि त्याचा फायदा असा झाला की ओल्ड पेन्शन जेव्हा मिळाली, राजस्थानमध्ये डिक्लेअर झाली, तेव्हा त्यांनी जे विद्युत कंपनी जे आहे त्या सर्वांना त्यांनी ओल्ड पेन्शन लागू केलेली आहे. पण जरी त्यांनी लागू केली, EPFOची पेन्शन त्यांची बंद झालेली नाही. म्हणजे दोन्ही पेन्शन जे आहे की नाही त्या लोकांना मिळत आहे. तुम्हाला जर BR 624 grant झाला, चांगली गोष्ट आहे, आम्ही पण त्याचे अभिनंदन करू. आमच्यासाठी काही काम असेल, काही लढा द्यायचा प्रश्न असेल तर ते सुद्धा आम्ही तयार आहे. कमांडर साहेबांना आपण समजून सांगितलं की साहेब अशी अशी गोष्ट आहे, तर साहेब तयार होतील. BR 624 साठी जर काही प्रयत्न करायचे काम पडला, NAC त्यासाठी सतत तयार आहे, सदैव तयार आहे. मात्र NACला विरोध करू नये. हायर पेन्शन, मिनिमम पेन्शन वृद्धी याच्या BR 624शी काही संबंध नाही. तुम्हाला दोन पेन्शन भेटतील. आता राहिला प्रश्न का मिनिमम पेन्शनच्या बद्दल तुम्ही सांगून आले की मिनिमम पेन्शन भेटेल, हायर पेन्शन भेटेल का? उदाहरणार्थ तर त्याच्यामध्ये हायर मिनिममचा विषयच नाही. जर तुम्हाला हायर पेन्शन भेटली, तुम्ही पैसे भरले, सर्वांना माहिती आहे की 10 लाख रुपये भरले तर आपल्या 13 लाख रुपये इंग्लिश भेटून आले काही लोकांना, थोडाफार कमी जास्त आहे. हायर पेन्शन तुम्हाला मिळाली तर ती पेन्शनसाठी तुम्ही पैसे भरलेले आहे, त्याच्यामुळे ती तुम्हाला भेटणारच आहे. BR 624ची पेन्शन मिळाली, ही राज्य सरकार संबंधी विषय आहे, त्याच्यामुळे आपल्याला गोंधळ करायचे नाही. जी पेन्शन भेटत असेल, जी आपल्याला आज आपल्याला पेन्शनचे निदान आवश्यक आहे, आवश्यकता आपले लोक मरत आहे, ती आपण अगोदर घेऊन टाकली पाहिजे, नंतर पुढे आपण संघर्ष चालू ठेवूया. तर हाय पेन्शनच्या बद्दल तो मुद्दा NACने सोडलेला नाही आणि अगोदरची असो नंतरची असो त्याच्यासाठी NAC कृतसंकल्पित आहे. डांगे साहेब सतत पत्र लिहित आहे, आम्ही पाठपुरावा करत आहे. इतका हाय पेन्शनच्या बद्दल बोलतो. मिनिमम पेन्शनच्या बद्दल आपलं सांगू इच्छितो की पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये मिनिमम पेन्शनचा विषय होता.
जे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन झाला त्याच्यामध्ये EPFO आपले अधिकार क्षेत्रामध्ये 7,500 रुपयेपर्यंत पेन्शन देऊ शकते. त्याच्यासाठी सरकारला पैसे मागायचे काम नाही, ते व्याजमध्ये देऊ शकते. राहिला प्रश्न DAचा, यासाठी सरकारने व्यवस्था करावी. आणि म्हणून हा मिनिमम पेन्शनचा मुद्दा जो आहे तो सुद्धा आपला ज्वलंत मुद्दा आहे. कारण काय की आपले मॅक्झिमम लोक हायर मिनिमम पेन्शनमध्ये बसतात. त्या मुद्द्यावर सुद्धा कमांडर साहेब आपण सर्वजण संघर्ष करत आहे. आणि आता काय परिस्थिती आहे तुम्हाला सांगू इच्छितो. बरीच मीटिंग झाले. केंद्र सरकारमध्ये कुठलाही अधिकारी, कुठलाही मंत्री त्यांनी आपल्याला की हे तुमच्या विषय जस्टिफाईड नाही, मिनिमम पेन्शनची डिमांड 7,500 प्लस DA हे जस्टिफाईड आहे, सर्वजण सांगतात, प्रत्येक स्तरावर सांगतात. त्याच्यामुळे आपल्याला थोडाफार कमी जास्त होऊ शकते, मात्र भेटणार म्हणजे भेटणार. आणि ती आपल्याला 7,500 प्लस DA मिळाले पाहिजे. त्याच्यासाठी आपला संघर्ष जारी आहे. आणि हा जो 2 दिवसाचा आपला आन्सर जो कार्यक्रम आहे धरणा आंदोलनचा, हे काही असं नाही. एक गोष्ट आणखी इच्छा तुम्हाला स्पष्ट करू इच्छितो की का इकडे तुम्ही सांगता की श्रममंत्रीजी पॉझिटिव्ह आहे, वित्तमंत्री पॉझिटिव्ह आहे, मग आंदोलन कशासाठी आहे? आंदोलन याच्यासाठी आहे की 7,500 कदाचित किंवा 6,000 म्हणा, 7.5 म्हणा, 7 म्हणा, हे जरी द्यायला तयार असतील, मात्र आम्हाला DA असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यासाठी सरकारचे ध्यान आकर्षण करण्यासाठी 2 दिवसाचे आपला 4 आणि 5 तारीखचे आंदोलन आहे. 3 तारीखला CWC होणार, 4 आणि 5 तारीखला सरकारवर दबाव बनवण्यासाठी प्रयत्न होणार. आज मी त्यासाठी या ठिकाणी अमरावतीला आलो. विविध प्रकारचे पत्र, नोटीसचा ड्राफ्ट साहेबांनी तयार केलेला आहे, तो आपल्याला नोटीस आज कदाचित सर्व होऊन जाईल. नोटीसचा ड्राफ्ट आमदार जे आमदार नाही, खासदार लोकांना कोणकोणते कसे पत्र द्यायचे आहे, त्यांनी आम्हाला कसा सपोर्ट करावे, कारण का एक महत्त्वाचे आहे CBT members, त्यांच्याकडे आपल्याला अप्रोच झालं पाहिजे. आपण जितके MPs आहेत, जितके मिनिस्टर्स आहेत त्यांच्याकडे अप्रोच झालं पाहिजे, पंतप्रधानाकडे अप्रोच झालं पाहिजे. हे सर्व प्रकारचे. नंतर महत्त्वाच्या BJPच्या जो संघटन आहे, ज्याने 2012-13 मध्ये कोश्यारी समिती बनवली होती, गठीत केली आणि त्यावेळी आपल्याला सांगितलं होता की हे मिनिमम पेन्शन 3,000 प्लस DA झालीच पाहिजे. त्यांची सुद्धा नैतिक जबाबदारी आहे की आपल्याला 7,500 रुपये आणि महागाई भत्ता आजचे सोने ती आपल्याला मिळालंच पाहिजे. म्हणून सुद्धा BJPचे जे टॉप लेवलचे लोक आहेत, त्यांचे जनरल सेक्रेटरी असो, त्यांचे अध्यक्ष असो, इतर लीडर्स असो, त्याच्याकडे सुद्धा आपला पाठपुरावा सुरू आहे.
आता मला 19/6ला कमांडर साहेबांची बैठक झाली. मी सुद्धा त्या बैठकमध्ये होतो. श्रममंत्री महोदय जवळपास 0.75 तास वेळ दिला. त्यांनी सांगितलं की आम्ही एक प्रस्ताव ते दोन प्रस्ताव तयार केलेले आहे. दोन्ही प्रस्तावावर चर्चा सुरू आहे, पाठपुरावा सुरू आहे आणि स्पष्ट केलं त्यांनी की श्रम सचिवाला वित्तमंत्री महोदयाने चर्चेसाठी बोलावला होता. मात्र विषयाची गंभीरता समजून मी त्यांना सांगितलं की मी स्वतः चर्चेसाठी जाणार आहे. त्याची मी चर्चेसाठी जाणार. जास्तीत जास्त पैसा आपल्याला तिथून मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. आंदोलनचा जो प्रश्न आहे, कमांडर साहेबांनी स्पष्ट केला की सरकारवर दबाव बनवण्यासाठी आम्हाला सब तयारच करावं लागेल, आपल्याला प्रयत्न करावाच लागणार आहे. त्याच्याकरता त्यांची मूक संमती होते सांगायला काही हरकत नाही. म्हणून आपण 2 दिवसाचा जो आपला कार्यक्रम आहे त्यासाठी आहे. राहिला प्रश्न मेडिकलच्या आम्हाला आजपर्यंत सांगण्यात आलेला आहे की मेडिकलच्या बद्दल त्यांनी मागे जे CPFC महोदय चर्चा झाली, त्यांनी वारंवार सांगितलं की मेडिकलचा प्रश्न तुमच्या जवळपास झालेला आहे, फक्त डिक्लेरेशन करायचे राहिलेलं आहे. तीच गोष्ट कमांडर साहेबांनी पुन्हा लक्षात आणून दिली की साहेब, तुम्ही मेडिकलच्या बद्दल 70 वर्षाचे वरच्या लोकांचा समावेश केलेला आहे. EPS 95चे करता 58 वर्षाचे वर जे लोक आहे, 58 वर्षापासून ही तुम्ही योजना लागू करा. ते तुमच्या ESI मधून असो की भारत आयुष्यमान योजनामधून असो, मात्र आमच्या लोकांना मेडिकल सुविधा मिळालीच पाहिजे. मित्रांनो, हे सर्व गोष्टी आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता, जे वस्तुस्थिती आहे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे, आजपर्यंत आपण म्हणत होतो की आमची मागणी आहे. आता केंद्र सरकारकडे हा मेसेज गेलेला आहे की EPS 95 पेन्शनरचा हा हक्क आहे, ही मागणी नाही. मिनिमम पेन्शन असो की हायर पेन्शन असो की मेडिकल असो, ही यांना दिलंच पाहिजे, हे यांचा हक्क आहे. असे प्रकारची एक तयारी या ठिकाणी सुरू आहे. नंतर पुन्हा कमांडर साहेबांच्या सांगितल्याप्रमाणे, ज्याप्रमाणे मी आपल्याला अपडेट करण्याचा प्रयत्न केला की 24 तारीखला दोन्ही ॲडिशनल CPFC भेट झाली. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर 23 तारीखला उत्तराखंडचे जे अध्यक्ष आहे BJPचे, त्यांना आम्ही जाऊन देहरादूनला भेटलो. कमांडर साहेबांनी सांगितलं त्यांना जाऊन भेटा. त्यांना सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की साहेब, BJPने असा असा मुद्दा उचलला होता. त्याच्यापूर्वी 20 तारीखला जे अरुण सिंग म्हणून आहे, जे महासचिव आहे BJPचे, त्यांच्यासमोर सुद्धा मुद्दा केला की साहेब, हे असा असा विषय आहे, हे तुमचा संकल्प होता, आम्ही तो संकल्प पुढे नेत आहे, हे तुम्ही पूर्ण करण्याकरता लावा. आणि 24 तारीखला वित्तमंत्री महोदयाची मी वाट पाहिली, आमची पास पण बनली, कमांडर साहेबांचा प्रयत्न सुरू होता. 24/6ला वित्तमंत्री महोदयाची भेट झाली नाही. त्यांनी सांगितलं उद्या भेट होईल. दुसऱ्या दिवशी पुन्हा गेलो आम्ही 25/6ला, पुन्हा कमांडर साहेब सतत संपर्कमध्ये होते. आमची पास बनली. तिथे गेल्यानंतर वित्तमंत्री महोदय त्या दिवशी भेटू शकले नाही. त्यांनी सांगितलं, निरोप आला की तुम्ही सेक्रेटरी एक्सपेंडिचरला भेटू शकता. म्हणजे TV सोमनाथनजीच्या जागेवर जे व्यक्ती आलेले त्यांना तुम्ही भेटा. त्यांना भेटण्याचा प्रयत्न झाला, त्यांनी सांगितलं की ते आज बिझी आहे, या दुपारच्या नंतर त्यांची मीटिंग्स लागलेली आहे आणि त्यांची ऐवजी तुम्ही, त्यांनी पत्र पाठवला की ॲडिशनल सेक्रेटरी एक्सपेंडिचरसोबत तुम्ही चर्चा करा. त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. परमा साहेब मॅडमने स्पष्ट केलेलं आहे की तुम्ही जे बाजू तुमची मांडलेली आहे त्याच्याशी आम्ही सहमत आहे आणि तुमची डिमांड मी माइंड सेट करण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणाच्या? वित्तमंत्री महोदयाच्या, की यांची जी 7.5 प्लस डीची मागणी आहे ही वाजिब आहे, या लोकांचे काम झालंच पाहिजे. अशा प्रकारचा हा एकंदरीत मी तुम्हाला आपल्यासमोर सार ठेवण्याचा प्रयत्न केला. आपल्याला कोणाला काही प्रश्न विचारायचे विचारू शकता. 4 आणि 5ची तयारी करा, बहुसंख्येमध्ये येण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त लोक या. कारण काय आहे की पुन्हा पुन्हा अशी वेळ येणार नाही. मला असं वाटतं की कदाचित हा आपला शेवटचा आंदोलन ठरेल, यानंतर आपल्याला आंदोलन करायचं काम पडणार नाही. हा जो आपला आंदोलन आहे, एक गोष्ट आणखी मी तुम्हाला सांगू इच्छितो. लोक सांगतात का आम्हाला काहीच मिळालं नाही, आम्ही जसे आहे तसे आहे. जसे तसे नाही, NACने तुम्हाला कम्युटेशन करून दिलेलं आहे. मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो, ज्या दिवशी कम्युटेशनचा डिक्लेअर झाला हैदराबादची CBTमध्ये, CBT मीटिंगमध्ये, सरांना माहिती आहे डांगे साहेबांना, त्याच दिवशी आपलं आंदोलन CBT मीटिंगच्या समोर होता हैदराबादला. 200-250 लोक पोलिसने तिथे त्यांना काय म्हणतो आपण त्याला बंदी बनवलेला होता, त्यांना जाऊ दिला नाही. आणि त्या दिवशी आपले PN Patil साहेब जे आपले चीफ सल्लागार आहेत, त्यांची धर्मपत्नी, हे दोघे जण त्या आंदोलनामध्ये होते. आज त्याच दिवशी श्रम मंत्रीने रिस्टोरेशन ऑफ कम्युटेशनची घोषणा त्यांनी करावी लागली. आणि त्या दिवशी त्यांनी पत्रकार परिषदमध्ये हे सांगितलं होतं की 5,000 रुपयापर्यंतची पेन्शन देण्याची आमची तयारी आहे. म्हणजे तुम्हाला कम्युटेशन NACमुळे मिळालेलं आहे. हाय पेन्शन कोणी काही म्हणो, जे लोक कोर्टात गेले त्यांच्या प्रती आम्ही वंदन करतो त्यांना की त्यांनी लढा दिला कोर्टामध्ये. मात्र कोर्टाच्या बाहेर, कोर्ट चार गोष्टी लक्षात घ्या, सुप्रीम कोर्ट असो की हायकोर्ट असो, एक आहे लॉजिक, फॅक्ट आणि एव्हिडन्स. हे तीन गोष्टी कोर्ट जे आहे की नाही हे कन्सिडर करतो. एक गोष्ट आणखी असते, ती असते पब्लिक सेंटिमेंट. लोकभावना काय आहे, लोकभावना दाखवण्याचा प्रयत्न NACने केलेला आहे. जेव्हा सुरुवातीला हायर पेन्शनचा सर्क्युलर निघाला होता, पूर्ण भारतभर जाळण्यात आला. पहिला पत्र डांगे साहेबांनी 2/6/2017ला कमांडर साहेबांच्या सांगितल्याप्रमाणे लिहिला होता आणि प्रोटेस्ट केला होता. आणि पूर्ण भारतभर जून जुलै 2017मध्ये ते इंटिरिम ॲडवायझरी होते ते आपण जाळण्याचा प्रयत्न केला, सर्व ठिकाणी जाळले, आंदोलन केलं. आता एक आणखी प्रश्न आहे, RTIमध्ये एक माणसाने काय माहिती बोलावली, RTIची बद्दलची माहिती बोलावलेली आहे.
तीच माहिती जशीची तशी जे श्रम राज्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा केली होती, दिली होती संसदमध्ये. त्याच्याकरता कमांडर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे डांगे साहेबांनी चांगला विस्तारपूर्वक पत्र लिहिला होता. आम्ही या मागण्या, या तुमची माहिती देऊन आल्याचा मी प्रोटेस्ट करतो, हे बरोबर नाही. तुम्ही सांगू लागले 2020 पासून हे घाटेमध्ये आहे, घाटेमध्ये फंड घाटेमध्ये प्रयत्न का केले नाही? एक गोष्ट आणखी सांगू इच्छितो की डांगे साहेबांनी बार बार जे काही पत्र लिहिलेले आहे त्याच्यातून EPFO आता मान्य झालेलं आहे की आमच्याकडे भरपूर पैसा आहे. किती पैसा आहे त्यांनाच माहिती नाही. आपले लोक आपण खूप विद्वान आहे, आपण सांगतो डोकं लावतो का हाय पेन्शन कुठून देणार आहे, ते सरकारच्याकडे कुठे पैसे आहे, तो आपला विषय नाही. EPFO कडे इतके पैसे आहे की कोणत्या खिसेमध्ये किती पैसे आहे त्याला स्वतः माहिती नाही. आता व्हॅल्युएशन होत आहे, आपली डिमांड होती, ही आपल्या समितीची डिमांड होती की तुम्ही व्हॅल्युएशन करा, तुमच्या फंड किती आहे तुम्हालाच माहिती नाही, त्याच्याकरता व्हॅल्युएशन होत आहे. आणखी आनंदाची गोष्ट आहे मिनिमम पेन्शनच्या बद्दल की जे बसवराज बोम्मईची समिती होती, स्टँडिंग कमिटी ऑन लेबर, त्यांनी स्पष्ट रूपने रिकमेंडेशन दिलेलं आहे की मिनिमम पेन्शनचा एन्हान्समेंट हे लवकरात लवकर झाला पाहिजे, स्पष्ट रूपने. आता हुबलीला कमांडर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हुबलीला मीटिंग आहे या 27 जूनला आणि त्या दिवशी 27 जुलैला, हा 27 जुलैला आणि त्या दिवशी बसवराज बोम्मईजी स्वतः त्या मीटिंगमध्ये येणार आहे. आम्ही त्यांना भेटलो होतो, त्यांनी सर्व सांगितलं की माझ्या काम, त्यांनी सांगितलं की BJPचे खासदार आहे, सरकार हे सामाजिक समरसताचा विषय घेऊन आहे. आणि पुढे येऊन त्यांनी सांगितलं की मी जरी अध्यक्ष होतो, मी जरी रिकमेंडेशन दिले असतील, मात्र त्या रिकमेंडेशनच्या इम्प्लिमेंटेशन करण्याची जबाबदारी ही माझी आहे, म्हणून मी हुबलीच्या कार्यक्रमामध्ये येत आहे. मित्रांनो, सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहे, आपल्याला अजिबात कुठल्याही प्रकारच्या निराशा वगैरे करायचे काही घ्यायचं काही काम नाही. सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. डांगे साहेबांच्या प्रती आणि आपले ठाकरे साहेबांच्या प्रती, आपली अमरावतीची टीमच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. माझ्या वाणीला विराम देतो. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल ते विचारू शकतात, मात्र तुम्ही कुतर्कने प्रश्न विचारू नका, तर्कने विचारा, जिज्ञासाने विचारा. मी तुमचा भाऊ आहे, तुमचे उत्तर 100% देण्याचा प्रयत्न करणार, जे तथ्य आहे आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करणार. Thank you sir, धन्यवाद सर.